जय भीम सर्वांना. कसे आहेत सर्व? एक व्हिडिओ काढला होता मी 2-3 दिवसा अगोदर, म्हणजे लाईव्ह होता तो. तर गटप्रवर्तकवर अन्याय का? त्याच्यावर आता धकाधकीच्या जीवनामध्ये म्हणजे व्हिडिओ त्याच्यावरती बनवते, पण ज्या कमेंट येतात त्याच्यावर दुर्लक्ष होतं. तर आज ते कमेंट वाचण्यात आली जेव्हा मी एक व्हिडिओ टाकला आज जय भीमचा. तर त्याच्यामध्ये एका ताईनं अशी कमेंट केली, आशा ताईनं, की आशाबद्दल चुकीचं बोलू नका. त्यामध्ये मला एक त्यांना सांगायचं आहे की त्याच्यामध्ये चुकीचं काही बोलली नाही आहे मी. जे खरी कंडिशन आहे तेच सांगितली. आणि हे तुम्हाला मान्य करावं लागेल की मी स्वतः पण एक आशा होती. स्वतः एक आशा होती आणि 8-9 वर्ष मी आशामध्येच काम केलं आहे. त्याच्यामुळं आशाचे जे काही कामं आहेत ते मला सर्व माहिती आहे. मी आतासुद्धा आशाचं काम करू शकतो चांगल्या रीतीने. आणि मला 1000 लोकसंख्या होती माझ्या कार्यक्षेत्रामध्ये, कारण मी शहरी भागातून येत होती आणि मला असं म्हणजे तालुका होता, आता नगरपंचायत आहे. पण जेव्हा आमचं तालुकामध्ये जेव्हा काम करतात, 12 आशा होत्या आमच्या इथे. आणि 12 आशामध्ये जेव्हा काही समजा VHNCचं जे आहे सभा, तर त्या आशा कशा प्रकारे घेतात हे आपण आम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. तर त्या दिवशी असाच एक मी मेसेज टाकला ग्रुपवरती की VHNCची तारीख मला कळवा. तर अचानक काही काही आशानं लगेचच्या लगेचच मला म्हणजे त्याच दिवसाची तारीख पाठवली. मी अगोदर म्हणजे तुम्ही ज्या मिटिंगा VHNCच्या घेता, पाणी पुरवठा समितीच्या ज्या मिटिंगा घेता, तर त्याची पूर्वनियोजित तारीख असायला पाहिजे, जेणेकरून जे तुमचे सदस्य आहे, ग्रामपंचायत सदस्य, शाळेचे शिक्षक आहे, अंगणवाडी सेविका आहे किंवा मग इतर बचत गटाचे मेंबर आहेत, तर ते तुमच्या मिटिंगला उपस्थित असायला हवेत. आणि एकूण त्याच्यामध्ये 14 मेंबर त्याच्यात त्या मिटिंगला उपस्थित राहायला हवे. तर तुम्हीच सांगा कमेंट करणाऱ्या ताई, की तुमच्या मिटिंगला एवढे लोक हजर असतात का? तुम्ही त्यांच्यापर्यंत ज्या माहिती पोहोचायला पाहिजे त्या माहिती पोहोचवता का?
कारण की मी माझ्यावरून सांगते, माझा जेव्हा तालुक्याचं गाव होतं, माझ्या अंडरमध्ये 12 आशा होत्या पाणी पुरवठ्याच्या याच्यामध्ये, पाणी पुरवठा जी समिती आहे त्याच्यामध्ये. आणि 12 आशाला घेऊन काम करणं किती अवघड होतं. आणि मला माझं गाव मोठं असल्याकारणाने मला 30,000 निधी यायचा आणि ते सांभाळता सांभाळता म्हणजे दर महिन्याला मीटिंगचे जे नोटीस आहे तर ती मला 8 दिवस अगोदर किंवा 15 दिवस अगोदर काढायला लागत होती. आणि ती नोटीस दिल्यावरही त्यांना फोनसुद्धा करावे लागत होते की साहेब आज मीटिंग आहे, तुम्ही मीटिंगला या. कारण पैशाचा व्यवहार आहे, तर आपण असं कसं मोगममध्ये करू शकतो ते. आणि आज तुमच्या जर मिटिंगा बघितल्या, बरोबर आहे, तर तुमच्या जर मिटिंगा बघितल्या तर तुम्ही डायरेक्ट आज काल मिटिंगची तारीख तुम्हाला डिक्लेअर करा म्हटले, तुम्ही आज करता, म्हणजे लगेच आजची तर आज मागितली तुम्ही का VHNSCची तारीख कळवा मला, म्हणजे जेणेकरून मला उपस्थित राहता आलं पाहिजे किंवा मग जे तुमचे सदस्य आहेत त्यांना उपस्थित राहता आलं पाहिजे. तर अचानक तुम्ही मिटिंग लावता आणि कोणी कोणी तर 8 वाजताच मिटिंग घेते. 8 वाजता तुमच्या VHNSC समितीच्या मिटिंगला कोण हजर राहते हो सकाळी 8 वाजता? त्यांना पण कामं असतात आणि ऑफिशियल टाईम तुम्हाला माहीत असायला पाहिजे, बरोबर आहे. 10 ते 5 तुमचा ऑफिशियल टाईम असतो. आणि मग रात्रीची प्रसूतीची वेळ जर समजा प्रसूती असली एखादी तर ते वेगळी गोष्ट आहे, पण 10 ते 5 हे तर मान्य करता ना तुम्ही. त्याच्यामध्ये वाईट काय बोलली मी आणि चुकीचं असं काय आहे की एका ताईनं कमेंट केली की ताई तुम्ही आशाबद्दल वाईट, मी वाईट बोलणारच नाही आहे, कारण मला सगळा अनुभव आहे. मी आशाच होती एक, आणि आशाचे जे काम आहे ते चांगल्या रीतीने मला प्रेझेंट करता येतात. आणि गटप्रवर्तक आहे, गटप्रवर्तक आहे त्या गटप्रवर्तकचे पण कामं आता गटप्रवर्तक जे का म्हणजे जेव्हा मी फॉर्म भरला होता गटप्रवर्तकसाठी तर तेव्हा मला असं वाटायचं की गटप्रवर्तक म्हणजे खूप असं मोठं असं पद आहे आणि याला खूप असं मानसन्मान आहे आणि खूप पगार असतो. अशा कारणानं ते फॉर्म भरण्यात आला. आणि जेव्हा त्याची परिस्थिती बघितली मी तर 5 दिवस त्या कोणतं काम करतात आपल्या ऑफिशियल कामामध्ये ते पूर्ण कम्प्युटराईज काम असते आणि त्याच्यामध्ये MS CIT Tally हे सगळं त्या गटप्रवर्तकला आलं असलं पाहिजे आणि तेव्हाच ते तुमचं जे पेमेंट आहे किंवा ते अहवाल आहे पूर्ण गावाचा. तर तुम्ही लोक म्हणतात की गटप्रवर्तक फक्त रिपोर्टिंग करते, तर तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये 20 दौरे असतात. प्रत्येक आशाला तिची दर महिन्याला व्हिजिट असते, प्रत्येक आशाला. आता तुम्हाला वाटते का एक वेळा आमच्या गावात आली तर हे बाई घरीच झोपत असन, ते बाई घरी झोपत नाही. तर तिच्या ज्या बाकीच्या आशा आहे तर त्या आशाच्या कार्यक्षेत्रामध्ये त्या बाईला फिरावं लागतं, बरोबर आहे.
आणि राहिला प्रश्न की तुमचं रिपोर्टिंग जर समजा तुम्ही काम नाही केलं तर गटप्रवर्तक काय पाठवेल? तर तुम्ही हे असं समजू नका की नाही बा आमच्याच्यानं सगळं आहे. अन आज जर समजा एखाद्या आशानं राजीनामा दिला आणि चालली गेली तर तिच्या जागी दुसरी आशा भरणारच आहे. गटप्रवर्तकचं पण तसंच, गटप्रवर्तक एक गेली तर दुसरी येणारच आहे. त्याच्यामुळं कोणी अहम पालू नका की माझ्याच्यानं सर्व आहे आणि कोणाच्यानं कोणतीच गोष्ट अशी राहत नाही की मी आहे तर सगळं आहे. तर सगळ्यांनी व्यवस्थित काम करा. असा द्वेष भावना एकमेकाच्या विषयी असा ठेवू नका. माझं काही असं म्हणणं नव्हतं, पण माझं सरकारला एक प्रश्न होता त्या दिवसच्या लाईव्हमध्ये की तुम्ही अन्याय का केला गटप्रवर्तकवर खास म्हणजे, कारण की त्यांना गावामध्ये व्हिजिट करावं लागतं आणि त्या व्हिजिटला पेट्रोल महाग किती झालं आहे माहीत आहे आणि ज्यांच्याकडे गाड्या नव्हत्या तर त्यांच्यावर किती दबाव टाकण्यात आले होते गाड्या घेण्यासाठी आणि त्यांनी गाड्या घेतल्या तर गाड्याचं मेंटेनन्स काय आहे आणि ते मेंटेनन्स सांभाळून त्याच्यामध्ये पेट्रोल सर्व ह्या गोष्टी बघाव्या लागतात आणि पेट्रोललाच 3000 रुपये त्या गटप्रवर्तकचे निघून जाते. किती पगार मिळतो इनमिन केंद्र सरकारचा? 8,000 आणि राज्याचे किती मिळतात ते 6,200. त्याच्यातले जर अर्धे पैसे जर काढले तर अर्धा जर कोणी किरायानं राहत असेल तर अर्धे पैसे किरायात जाते. मग त्या गटप्रवर्तकला उरते काय? आणि त्याच्या मुलाबाळांचं शिक्षण असते ते सर्व. तर मग हा जो रोष आहे तर हा सर्व रोष त्या सरकारवर होता. कोणी आशा आणि स्वतःच्या डोक्यावर घेऊन नाही घ्यायचा असं की नाही मग तुम्ही आम्हालाच बोलल्या किंवा आमचं ते आम्ही काम सांगत आहे की जे काम आहे तुमच्या कामात आणि आमच्या कामात तफावत आहे. तुम्हाला गावामध्येच राहून हे करावं लागतं. तुम्ही गावाला सुद्धा जाऊ शकता, तुम्ही 8-15 दिवस सुट्ट्यासुद्धा घेऊ शकता. पण आम्ही जर एक दिवसाची जर सुट्टी घेतली तर आम्हाला त्याचे पेमेंट तर कटतंच, उलट त्याचा जर आम्ही सांगून नाही गेलो तर आमच्या नावानं कारणे कारणे दाखवा नोटिसा किंवा हे ते सगळं आमच्या मागे ते चालू होतं. त्याच्यामुळं आम्ही जे आमचं काम आहे तर ते गव्हर्मेंट कर्मचाऱ्यानुसारच आम्ही काम करतो. पण त्या गव्हर्मेंट कर्मचाऱ्यानुसार जो मोबदला मिळायला पाहिजे किंवा पगार मिळायला पाहिजे, जे इज्जत मिळायला पाहिजे ती कुठेतरी गटप्रवर्तकाला मिळत नाही. त्याच्यामुळं हा सर्व रोष सर्व गटप्रवर्तकांचा आणि माझा पण शासनावर आहे. कोणी अंगावर घेऊ नये. फक्त मी त्या दिवशी काम सांगितले, जे जे काम आहे ते काम सांगितले. आता पण तेच सांगून राहिली VHNSCमध्ये आणि VHNDचा एक विषय आणखी. तर VHNDमध्ये लसीकरणामध्ये VHND घेतात. जर आम्ही म्हटलं तर त्या दिवशी तुम्ही माहिती सांगायला तयार होता, उभे होता मग तिथं की मॅडम आता असं सांगा, मॅडम आता सांग. आम्ही जर म्हटलं नाही तर तुम्ही अजिबात सांगत नाही. असा माझा अनुभव आहे. सर्व सर्व ठिकाणचा माझा अनुभव आहे. आणि याच्यात वाईट वाटून घेण्याचं काही कारण नाही आहे. ज्या करतात त्यांना म्हणतच नाही आहे, पण ज्या करत नाही त्यांच्यासाठी हे असे मेसेज असतात. आणि ज्या चांगल्या प्रकारे काम करतात, खूप काही काही अशा खूप चांगल्या प्रकारे काम करतात त्या, म्हणजे काही काही पेशंटचे जीव वाचवतात.
आणि जर समजा तिला अडचण पडली तर तिला सर्व प्रकारची अशी मदत करतात. पण काही काही घरूनच पूर्ण असं म्हणजे आता मी सांगू नाही शकत एवढं हे. तर अशा प्रकारे हा विषय आहे. तर मनाला लावून घेऊ नये कोणी पण, बरोबर आहे. आणि गटप्रवर्तक भगिनी असतील याच्यावरती तर 2 तारखेला जो मुंबईचा मोर्चा आहे तर माझं सर्वांना, सर्व गटप्रवर्तकांना आव्हान राहील युनियनच्या तर्फे. युनियनचे जिल्हा अध्यक्ष उपाध्यक्ष आहे मी. तर आता युनियनमध्ये काही काही लोकांचं असं म्हणणं आहे की राहायचं की नाही राहायचं, पण माझं म्हणणं असं आहे की युनियनशिवाय काही काम चालणार नाही. त्याच्यामुळं युनियनवर विश्वास ठेवावा आणि सर्वांनी एकदा ताकदीनं जसं आपण आशाला सपोर्ट करायला गेलो, कारण जेव्हा आपण सपोर्ट करायला गेलो म्हणून त्यांचा मोर्चा सक्सेस झाला हे पण आपण मान्य करू शकतो. कारण की जर आपण त्याच्यामध्ये समाविष्ट नसतो तर मोर्चा हा सक्सेस झाला नसता. कारण ज्या काही आशांना आपण मुंबईपर्यंत नेलं तर तो स्वतःच्या मेहनतनं नेलं. त्या आशा यायला तयार पण नव्हत्या. आपण कितीतरी त्यांच्या मागे लागलो आणि त्यांचं रिझर्वेशनपासून स्वतः केलं. मी माझं सांगते, स्वतः त्यांचं सर्व रिझर्वेशन केलं आणि ज्या येत नाही त्यांना त्यांच्याशी वाईट झाले की का बरं येत नाही काही. आमच्या तर एका सेंटरच्या अशा आशा आहे की एवढे आल्या नाही, 5-6 जणी होत्या, त्या 5-6 जणी आल्या नाही. मग आता हा दोष कोणाला द्यायचा? आपणच घ्यायचा ना, कारण की आपणच हे कमजोर पडून राहिलो कुठंतरी. आपण ॲक्सेप्ट करतो सगळ्यांना, लोक आपल्याला हे नाही करत, ॲक्सेप्ट नाही करत. त्याच्यामुळे जी आपली लढाई आहे गटप्रवर्तकची, ते गटप्रवर्तकची उठा आता, जागे व्हा, खूप दिवस झाले झोपून, आता उठा सर्वजणींना आणि एकत्र लढूया आणि सरकारशी भांडण करूया आपण. आपल्याला ज्या आपल्या अंडरमध्ये काम करतात त्यांच्याशी काही मतभेद नाही ठेवायचे आहे आणि त्यांनी पण आमच्याशी काही मतभेद ठेवू नका, कारण की तुमची आणि आमची लढाई करून काही साध्य होणार नाही आहे. शेवटी आपल्याला एकत्रच काम करावं लागणार आहे आणि आम्हाला तुम्हाला समुपदेशन करून घेऊन तुमच्याकडून काम करून घेणं आहेच. कारण की आम्ही जर तुमच्याकडून काम करून घेतलं नाही तर काही त्याचा अर्थ नाही आहे. आणि आपल्याला जी योजना आहे ही समोर न्यायची आहे. जशी केंद्र सरकारनं ज्या प्रकारे 2005मध्ये ही योजना चालू केली होती, 2005 पासून ही योजना अंमलात आली. त्याच्यामुळं कसं जे बालमृत्यूचं प्रमाण आहे, मातामृत्यूचं प्रमाण आहे, खूप खूप सारं कमी झालं आहे. हे पण आपण मान्य करू शकतो. आणि ज्या कोरोनामध्ये ज्या आपल्या भगिनी लढल्या, आशा गटप्रवर्तक सर्व, तर आशाचं झालं चित, पण गटप्रवर्तक ज्या लढल्या त्यांचं थोडंसं राहिलेलं आहे. तर सर्वांनी एकजुटीनं आता येऊन लढा. असं नका समजू की आपल्या याच्यामध्ये आशा नाही, आपल्याला काही कोणाची गरज नाही आहे. ज्या गटप्रवर्तक आहे तर त्या तुम्ही जेवढ्या आहे तुम्ही तेवढ्याच या लढा तिथं, कारण लढल्याशिवाय कोणतीच गोष्ट मिळणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकटे होते, पण ते कोणाला घाबरले नाही, डगमगले नाही आणि स्वतः लढा दिला. एवढ्या मोठ्या कितीतरी काळापासून चाललेली प्रथा त्यांनी एका याच्यामध्ये मोडून टाकली. तर आपण तर 3500 गटप्रवर्तक आहे. तर मला असं वाटते की सर्वांनी मनोबल आपलं कमजोर होऊ नाही देऊ आणि धैर्य ठेवून सगळ्यांनी एक जिद्दीनं लढा देऊया. लढेंगे जितेंगे आणि मुंबईला सर्वांनी जायचं सर्वच. असं नाही की मग आम्ही ह्या संघटनेत जातो त्या संघटने, कुठल्याही संघटनेत गेलं तर तेच आहे. कोणत्याच संघटनेवाला तुमचं म्हणजे तुमचं स्वतःचं हित नाही पाहत, तुम्ही स्वतःसाठी लढा आणि ज्या आता ऑलरेडी आहे तुम्ही त्या संघटनेत त्याच्यातच राहा आणि जो लढा आहे तर तो आता स्वतः लढा, स्वतःची लढाई स्वतःची लढायची आहे, एवढंच सांगते मी आणि माझं लाईव्ह बंद करते. जय भीम सर्वांना.